खोडसाळपणा, अज्ञात व्यक्तीने ऊसावर राऊंडअप फवारले, मोडनिंब येथील शेतकऱ्याचे मोठे नुकसान. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथील शेतकरी विठ्ठल केदार यांच्या सात गुंठे असणाऱ्या ऊसावर अज्ञाताने रात्रीचा फायदा घेत राऊंडअप फवारल्याने विठ्ठल केदार यांचे सात गुंठे ऊसाचे मोठे नुकसान झाले आहे. अधिक माहिती अशी की विठ्ठल केदार यांची मोडनिंब हद्दीत शेतजमीन असून त्यांनी दहाव्या महिन्यात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शहाऐंशी बेणं ऊस असलेल्या ऊसाची सव्वा एकर क्षेत्रात लागवड केली होती. यासाठी त्यांना हजारो रुपयांचा खर्च देखील आलेला होता. परंतु गेल्या चार ते पाच दिवसाखाली अज्ञात व्यक्तीने रात्रीचा फायदा घेऊन त्याच्या सात गुंठे असणाऱ्या ऊसावरती राऊंडअप फवारल्याने सात गुंठ्यातील सर्व ऊस जळून खाक झाला असून त्यामुळे त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. समाजात आज ही अशा विकृत प्रवृत्तीची माणसे असल्याने मोठा मनस्ताप होत असल्याची भावना विठ्ठल केदार यांनी बोलून दाखवली. यापुढे कोणीही असे कृत्य करू नये असे आवाहन त्यांनी अशा विकृत प्रवृत्तींना केलेलं आहे.